वेळ न लावता तुम्हाला आजचा संदेश सांगत आहे. तुझ्यामध्ये शक्ती नाही असं नाही, तू विसरले आहात. स्वामी म्हणतात, मी तुझी शक्ती काढून घेतलेली नाही. तूच ती तुझ्या शंकेखाली गाडून ठेवली आहेस. स्वामी भक्त हो, आज तुझं शरीर थकलेलं नाही, तुझं मन थकलेलं नाही. लोकांना वाटतं हा मजबूत आहे, हा सगळं सांभाळतो. पण स्वामी पाहतात रात्री उशाशी येणारं ओझं, डोळ्यात न दिसणारे अश्रू आणि स्वतःला विचारलेला प्रश्न, मी खरंच योग्य आहे का? म्हणजे तू कमजोर नाही, तू स्वतःवर संशय घेतो. जेव्हा भावना उसळतात तेव्हा समज की आत्मा मदतीसाठी हाक देतोय. राग येतोय, भीती वाटते, निर्णय चुकतात. याचा अर्थ असा नाही की तू चुकीचा आहे. याचा अर्थ एवढाच, तू खूप काळ स्वतःला दाबून ठेवलं आहे. तू इतरांसाठी खूप मजबूत राहिला, पण स्वतःसाठी कधीच नाही. सगळ्यांना समजून घेतलं, पण स्वतःला नाही. सगळ्यांना माफ केलंस, पण स्वतःला नाही. जो स्वतःवर दया करत नाही तो कितीही शक्तिशाली असला तरी आतून रिकामा होतो. थकवा हा अपयश नाही, हा इशारा आहे. थकवा म्हणजे हार मानणं नाही. थकवा म्हणजे आतल्या शक्तीला विश्रांती हवी आहे. मी तुला थांबवतोय कारण तू तुटू नये म्हणून. शांत राहणं, रागावर विजय, स्वतःला समजून घेणं आणि स्वतःशी प्रेमानं बोलणं. स्वामी म्हणतात, तू तलवार नाहीस, तू धैर्य आहेस. जबरदस्ती नको, स्वतःला दोष देणं नको. लगेच सगळं सावरायची गरज नाही. स्वतःवर विश्वास ठेव आणि थोडं थांब. नामस्मरण कर आणि लक्षात ठेव, मी तुझ्या बाजूला उभा आहे. ज्यावेळी स्वतःच्या बाजूला उभा राहू शकत नाहीस तर स्वतःवर शंका आली तरी चालेल, पण स्वामींवर शंका कधीही नको. जर तुला थकवा, शंका, राग, असह्यता जाणवत असेल तर हा संदेश तुझ्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, कारण शेवटी तुझं मन हील होईल. तू कमजोर आहेस असं तुला वाटतंय, पण स्वामी म्हणतात, मी तुझी शक्ती काढून घेतलेली नाही, तूच विसरला आहे. तरी एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी तुला पाहत आहेत आणि ते कधीही दुर्लक्ष करत नाही. खूप काळ चाललेली मेहनत आता फळ देते आहे. एक मोठा टप्पा पूर्ण होतो आहे. जीवनात मी योग्य ठिकाणी आहे अशी भावना येते.
आतून समाधान, शांतता आणि समज येते. तुला जे काही शिकायचं होतं ते शिकून झालं आहे. आता पुढच्या रस्त्यासाठी तू तयार आहेस. तू वाटेवर हरवलेला नव्हता. आज तुझ्या आयुष्यात एक अध्याय शांतपणे पूर्ण होत आहे. कदाचित कोणी टाळ्या वाजवत नाही, कदाचित मोठा जल्लोष नाही. पण स्वामी सांगतात, जे खरे विजयी असतात ते शांत असतात. तू परिस्थिती बदलली नाही, तू स्वतः बदललास आणि त्यामुळे सगळं बदललं. पूर्वी रडत होता, प्रश्न विचारत होतास, माझ्याच बाबतीत का? पण आज शांत आहेस, स्वीकार आहे, उत्तर न विचारता वाट चालत आहे. ज्यावेळी मन आणि आत्मा एकत्र चालतात, तेव्हा जीवनाशी युद्ध संपतं. तू आता बाहेर हसतो आणि आतही ठीक आहे. लोकांसमोर एक आणि एकट्यात दुसरा नाहीस. हीच खरी यशस्वी अवस्था आहे. जुनं संपलं म्हणजे रिकामपणा नाही, नवीन दरवाजा उघडतो आहे. कदाचित नवीन काम, नवीन ठिकाण, नवीन जबाबदारी किंवा नवीन आध्यात्मिक पातळी. जग पाहणं सोपं आहे, स्वतःला ओळखणं हेच खरे प्रवास आहे. तू आता स्वतःला ओळखत आहे आणि स्वतःचा स्वीकार केला आहेस. ज्यावेळी पूर्णत्व जवळ असतं, तेव्हा माणूस थांबतो. म्हणजे विलंब नाही, आशीर्वाद आहे, मान्यता आहे. जे नाही त्याबद्दल रडू नको, कारण ते तुझं घडवणं होतं. आणि जे सुरू होतंय त्याची भीती बाळगू नको, कारण मी तुझ्यासोबत आहे. स्वामींनी तुला थांबवलेले नाही, स्वामींनी तुला पूर्ण केले. म्हणजेच संघर्ष संपत आहे, तणाव कमी होत आहे. लोक तयार आहेत एकत्र काम करण्यासाठी. वैयक्तिक आयुष्यात अंतर्गत शांती येते. आतला राग, शंका किंवा अपूर्णतेपासून सुटका होते. कधीकधी फक्त मनावरचा ताण टाळण्यासाठी संघर्ष टाळल्यास भविष्यात अडचणी होऊ शकतात. ज्यावेळी संघर्ष करता त्यावेळी जग विरुद्ध आहे असं वाटतं. पण मी पाहतो, तू लढत नाही, तू शिकत आहेस. आज तुमच्या आयुष्यातील लढाया संपत आहेत. कामावर संघर्ष, नात्यात तणाव, मनातील राग आणि असहाय्यता हे सर्व आता कमी होईल.
जेव्हा लोक एकत्र येतात, तेव्हा फक्त समंजस उरते आणि मनाला शांती मिळते. म्हणजेच स्पर्धा संपते. लोक समंजसपणे मिळून काम करण्यास तयार होतात. एकटे राहणे सोपे आहे, पण एकत्र राहून शिकणे ही खरी शक्ती आहे. तू आता वैयक्तिक ताण कमी करत आहे. मित्रांशी, कुटुंबाशी शांती साधत आहे. संघर्षाऐवजी सहयोगाला प्राधान्य देत आहेस. जितके बाहेरचे युद्ध संपले, तितके अंतर्गत युद्ध संपणे अधिक महत्त्वाचे आहे. मनात शंका, राग, भीती, आत्मसंदेह हे सर्व आता हलके होत आहेत. स्वतःशी शांत राहणे हेच खरी विजयाची ओळख आहे. कधीकधी शांतीसाठी झोप महत्त्वाची आहे. पण सत्यापासून पळून जाऊ नको. तू तिथे लक्ष ठेव जिथे न्याय आणि समंजसपणा गरज आहे. परिस्थिती बदलत आहे. वाद संपले. लोक तयार आहेत एकत्र काम करण्यासाठी. तू जेव्हा संघर्षातून बाहेर पडतो, तेव्हा नवीन ऊर्जा, नवीन संधी घडतात. तुझ्या आयुष्यातील लढाया संपल्या, पण आठवण ठेवा, मी तुझ्या बाजूला आहे. जेव्हा तू शांतीने निर्णय घेतो, तेव्हा मी मार्ग दाखवतो. तू एकटाच नाहीस. संघर्ष संपला आहे. एक टप्पा पूर्ण झाला आहे. तुझी मेहनत फळाला आली आहे आणि समाधान मिळत आहे. नवीन सुरुवात करण्यासाठी तू आता तयार आहेस. स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा स्वामींचा संदेश आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.